मंचावरती खूप मोठी मंडळी बसलेली आहेत आणि मंचासमोरही खूप मोठी मंडळी बसलेली आहेत. सगळे जाणकार आहोत. सांगलीकर सरांनी जे केलंय ते अजरामर असं काम आपण सगळेजण अनुभवतो आहोत. आमच्या सर्वांचे आदर्श दोन माणसं इथं, ज्यांनी आयुष्यभर आंबेडकर चळवळ जन्म शोभा राजवैभव की ज्याने अखंड महाराष्ट्रभर संविधानिक मूल्यांचा जागर सुरू केलेला आहे. दोन माणसांचा सन्मान या ठिकाणी झाला. ती दोन माणसं एक IAS मध्ये आणि एक सरकारी वकील म्हणून जॉईन होत आहेत. मी त्यांच्या कारकिर्दीला मनभरून शुभेच्छा देतो आणि त्यांचं कौतुकही करतो. मंचासमोर शिंदे साहेब आहेत, प्रकाशजी आहेत, अजून भरपूर मंडळी माझ्या ओळखीचे आहेत. कोळप साहेबांनी मला या ठिकाणी निमंत्रण दिलं. मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या समोर काही विचार मांडतो. मित्रो, 9:30 वाजता पहिल्यांदा माझा सांगलीमध्ये प्रवेश झालाय आज सकाळी. त्यानंतर 10:30ला मी एक फोन केला, आता येऊ का? 11 वाजता बरोबर सरांना म्हटलं, सर आता 11 वाजलेत. सर म्हणजे जरा सांगलीत फिरून या. आणि मग मी नाईलाजानं सांगलीत गेलो. एखादी धम्म परिषद आयोजित करणं हे आपलं कर्तव्य आहे. सांगलीकर सरांनी खूप छान गोष्टीवरती भाष्य केलंय. एखादी धम्म परिषद आयोजित करणं हे आपलं कर्तव्य आहे, पण तेवढीच जबाबदारी आपली आहे की या धम्म परिषदेला आपण का आलेलो आहोत आणि कोणासाठी आलेलो आहोत. मित्र, मला चार गोष्टी ज्या समजून सांगायच्या आहेत, त्या समजून सांगण्यासाठी तुम्ही फार महत्वाची मंडळी इथे उपस्थित आहात. मी आपल्याला सांगतो की बाबासाहेब आंबेडकर आपल्याला माहिती आहेत, आपल्याला शाहू फुले आंबेडकर माहिती आहेत, आपल्याला त्यांचा विचार माहिती आहे, त्यांचं आपल्याला कार्य माहिती आहे, त्यांनी केलेलं जीवनाचं समर्पण माहिती आहे, त्यांच्या त्यागातून त्यांनी केलेल्या कार्यातून आज आपण सन्मानाची पदं उपभोगतो हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून आपण इथे आहोत, कारण आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकर माहिती आहे. पण आपण इथे आहोत कारण आपल्याला फुले आंबेडकर माहिती आहेत, पण आपल्या पुढच्या पिढीला जर फुले आंबेडकर आपण सांगितलेच नाहीत तर पुढची आपली पिढी इथे येणार नाही. म्हणून जसं आपलं जबाबदारीचं काम धम्म परिषद आयोजित करणं आहे, तसं आयोजित केलेल्या धम्म परिषदेला आपली मुलं आणणं आपलं जबाबदारीचं काम आहे. फार महत्वाची गोष्ट आहे, फार महत्वाची गोष्ट आहे. कारण तुम्ही आलेला आहात त्याचं एकमेव कारण आहे, कारण तुम्हाला अस्पृश्यता माहिती आहे, तुम्हाला शिवाशिव माहिती आहे, तुम्हाला विटाळ माहिती आहे, तुम्हाला मंदिरातला प्रवेश नाकारला माहिती आहे, तुम्हाला हेटाळणी माहिती आहे, तुम्हाला तुच्छ लेखलेलं माहिती आहे, तुम्हाला कमी लेखलेलं माहिती आहे, तुम्हाला शिक्षण नाकारलेलं माहिती आहे, तुम्हाला गरिबी माहिती आहे, तुम्हाला फाटके कपडे माहिती आहे, तुम्हाला शिवलेले कपडे, पोटाला अन्न नसलेलं उपाशी पोटीचं जीवन माहिती आहे. आणि एवढं सगळं असून तुम्ही संघर्ष केला आणि संघर्षामुळे आज ही सगळी मंडळी इथंपर्यंत आली. पण इथंपर्यंत आलेल्या मंडळींना त्या संघर्षाच्या पाठीमागे बाबासाहेब होते, त्यांचं कार्य, त्यांची प्रेरणा होती, त्यांची ऊर्जा होती, त्यांची चेतना होती. आणि त्या चेतनेच्या, प्रेरणेच्या, ऊर्जेच्या पाठीमागं मी विचारांची धुरा घेतली आणि मग मी कुठल्याही परिस्थितीत शिकणार म्हणून शिकलो आणि मग मी IAS झालो, मी आज सरकारी वकील झालो, मी प्राध्यापक झालो. अशा पद्धतीचे आपण सगळेजण आहोत. कुणी रिटायर झालेले अधिकारी सुद्धा असेल, पण या पोथी हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ज्यावेळी तुमचा मुलगा तुमच्या समोर नसेल, तुम्ही त्याला धम्मपरिषदेला आणणार नसाल, तुम्ही त्याला जर तुमच्या मुलगीला धम्मपरिषदेला आणणार नसाल, येणार नसतील, कारण तिला वर्गात शाळेचा विटाळ माहित नाही, तिला गावात समाजात मंदिरामध्ये प्रवेशाला बंदी नाही, तिला कोणी वर्गात अस्पृश्य तुच्छ म्हणत नाही. तू कुत्र्या मांजरापेक्षा नीच आहेस, नालायक आहेस, तुझ्या नव्हे तुझ्या सावली 40 वर्षाचा विटाळ होतो, चल चालता हो, असा अपमान सहन करून शाळेच्या बाहेर बसलेला बॅरिस्टर होऊ शकतो हे बाबासाहेबांनी सांगितलं, हे त्याला माहिती नाही. आणि जर त्याला हे माहिती करून दिलं नाही तर शाळेत बसून सुद्धा ते बॅरिस्टर होणार नाही. आणि म्हणून त्याला इथं आणलं पाहिजे. काळ बदललाय, वेळ बदललाय. तुम्ही इथं आलाय त्याचं आम्हाला कौतुक नाही, तुम्ही येणारच होता, तुम्हाला बोलवायला नाही. सांगलीकर सरांनी सांगितलं तसं व्हॉट्सअपवर मेसेज आलाय आणि कोणाला मेसेज पण मिळाला नाही, कोणाला कॉल आहे की अरे आज आणलेला धम्मा परिषद आहे, तुम्ही आलाय. मुलांचं काय? ज्या मुलांच्या भवितव्यावरती बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे, जी मुलं आपल्याला माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागी बसवायचे बाबासाहेबांचं स्वप्न आहे, जी मुलं आपल्याला शासन करते जमात म्हणून बसवायचे ते स्वप्न आपलं आहे. आणि हे स्वप्न जर आपलं पूर्ण झालं नाही तर संविधानिक मूल्यांचा ऱ्हास कशा पद्धतीने होतोय आपण बघितलं. संविधानाचं रक्षण करण्यास द्यावा लागतो आणि एकीकडे दिल्लीमध्ये संविधान जाळणारे लोक बघायला मिळतात. आणि या गोष्टीवरती तुम्ही अजून पण सांगतो, तुम्ही खूप मोठे आहात, तुम्हाला जरांगे पाटील माहित असतील, जरांगे पाटलांचे आंदोलन माहित असतील, मराठा मोर्चे माहित असतील. तुमच्यापैकी कोण आपला मित्र मराठा इथं आला असेल तर मी आवर्जून सांगतो, तुम्ही मराठा मोर्चे बघितले असतील, लाखो मोर्चे निघाले. किती रे? लाखो निघाले, तालुक्यात जिल्ह्यात सगळ्या ठिकाणी निघाले. सगळे आमदार खासदार नव्हे, सगळ्या जाती धर्माचे लोक पाणी द्यायला जेवण द्यायला निघाले, लाखो. ते जरांगे पाटील लाखो मोर्चे निघाल्यानंतर पुन्हा आरक्षणासाठी उपोषणाला बसले. एकदा, दोनदा, तीनदा लाखोनं लोक आली उपोषणाला सर, लाखोनं गावागावातून उपोषणाला लोक आली, त्यांच्या गावाला गेली, गाव बंद झालं. त्यांनी पुन्हा मोर्चा काढला, मोर्चा काढला आरक्षणासाठी, लाखो मोर्चा दिल्लीला गेला, मुंबईकडे रवाना झाला. आणि मुंबईमध्ये आता मोर्चा आला की संडासपासून पाण्यापर्यंतची सगळ्यांची वाताहत होणार या भीतीपोटी मुंबईच्या रस्त्यावरच मोर्चा अडवले आणि त्यांनी बोलवण करून लाखो सर, चांगली कर, लाखो करोडो लोक, म्हणजे लाखो लोक आली, करोडो समर्थन मिळालं, तरीही त्यांना आरक्षण मिळालं नाही. एवढा संघर्ष केला तरी अजून आरक्षणाच्या त्या टप्प्यावरती आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे याचं मी समर्थक आहे. पण मी तुम्हाला काय सांगतोय, लाखो उपोषणं, लाखो मोर्चे, करोडो लोकांची जीवन मरणाची सगळी वाताहत घेऊन तिथं बसले, 15-15, 20-20 दिवस, 30-30 दिवस उपाशी राहिले, तरी त्यांना आरक्षण मिळालं नाही. तुम्हाला आरक्षण मिळालंय आणि हे आरक्षण फुकट मिळालंय, हे आरक्षण बाबासाहेबांच्या मुळे मिळालंय. आणि त्या आरक्षणाच्या लाभार्थी घटकाने जर काही इथं आलं नाही तर पुढच्या काळात आरक्षण नाही म्हणून बोलण्याची काही गरज नाही. लय डेंजर आहे, कारण तुम्हाला माहित नाही, संविधान संपवणं म्हणजे संविधानाची प्रत फाडणे नव्हे. संविधान संपवणं म्हणजे राज्यसभेत आणि लोकसभेत बहुमत घेऊन, विधान परिषद विधानसभेत बहुमत घेऊन संविधानामध्ये बदल करणे नव्हे. संविधान संपवण्याची नवी तंत्रज्ञान आणि भूमिका सुरू आहे.
सैद्धांतिक भूमिका म्हणजे एकीकडे आरक्षण मागणारे एवढे लोक आहेत, तर एकीकडे मला आरक्षण मिळाले, त्या आरक्षणाचं जर जिवंत राहत नसेल तर खूप मोठी अडचण आहे. मी सांगण्याचा भावार्थ काय माझा, की भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे हक्क आणि अधिकार तुम्हाला मिळाले, जे संरक्षण मिळालं, त्याच्या जोरावर आपण आलो. किती वर्षात कोलप साहेब, किती वर्षात? तर फक्त आणि फक्त आज संविधानाची 75वी वर्षाची वर्षगाठ आहे. आपल्याला माहित असेल संविधानाचं 75वी वर्षगाठ आहे. फक्त 75 वर्षात कांबळे साहेब झाला आणि सॅल्यूट IAS अधिकाऱ्याला आपण करायला लागला. किती वर्षात? 75 वर्षात. 5000 वर्षाचं गोमचाळ, 5000 वर्षाचं गोमचाळ. माणूस म्हणून जन्माला येऊन सुद्धा माणसासारखी वागणूक देणारी न देणारी सगळी यंत्रणा, मग ती धर्मात, धर्मग्रंथात, पुस्तकात, पुस्तकाच्या पलीकडे माणसात, माणसा माणसाच्या जातीत, जातीमध्ये म्हणजे मराठा तेल्याला, तेली सायाला, साई कोळ्याला, कोळी कुणब्याला, कुणबी लोहाराला, लोहार सोनाराला, सोनार सुताराला, सुतार मांगाला, नाव्याला, नावी कुंभाराला, धनगराला, महाराला, मग महार मांगाला, मांग चांभाराला, प्रत्येकाला कमी अधिक कमी अधिक लेखायला आपण सुरू केलं. मला सांगायचं आहे काय की 75 वर्षात 5000 वर्षाचं गोमचाळ उद्ध्वस्त करण्याची ताकद ज्या संविधानात आहे, त्या 75 वर्षात कांबळे आज साहेब झालाय. तर तो साहेब झालेला कांबळे आज अजून पुढे जायचा असेल तर आपल्याला अजून सजग चांगलं बोलेल. आणि समाज व्यवस्था कशी आहे त्यावर तर सुकुमार कांबळे सरांचं मी सुद्धा फॅन आहे त्यांचं ऐकायला. सैद्धांतिक भूमिका जी धम्माची आहे ती गौतमपुत्र सर मांडतीलच, मी त्याची मला फक्त जे समजून सांगायचं ते समजून घ्या. धम्म काय गरजेचं आहे, धम्म कशासाठी? अहो धम्म माणसातला माणूस पण रुजवण्यासाठी. धम्म कशासाठी? धम्म माणसाचं माणूस पण अधोरेखित करण्यासाठी. धम्म कशासाठी? धम्म विज्ञान निष्ठेसाठी, धम्म न्यायासाठी, धम्म प्रज्ञेसाठी, धम्म प्रेरणेसाठी, धम्म ऊर्जेसाठी, धम्म नैतिकतेसाठी, धम्म विवेकासाठी, धम्म जगण्यासाठी, धम्म माणूस म्हणून माणसाकडे बघण्यासाठी. आणि धम्म आपल्यामध्ये लोकांनी काय केलं, अलीकडे लोकांनी धम्म परिषदेमध्ये आणि धम्म परिषदेच्या बाहेर धम्म अवघड आहे म्हणून सांगायला सुरुवात केली. धम्म अवघड आहे म्हणून सांगायला सुरुवात केली. धम्म पालीत आहेत हे खरं आहे, पण पालीचे गाडे अभ्यासक गौतमपुत्र सारखे आहेत, कांबळे साहेबांसारखे आहेत आणि अजून काही हा साळुंखे सरांसारखे आणि अजून लोक आहेत, त्यांनी आपल्याला समजून सांगितलं ना धम्म सोपा करून. बाबासाहेबांनी सांगितलं ना धम्म सोपा करून. आणि मग धम्म सोपा करून समजल्यानंतर सुद्धा जर आपण धम्माकडे येणार असू तर मात्र आपल्या मुलांच्या आणि मुलींच्या मध्ये काय मोठा फरक पडणार आहे ते तुम्हाला मी आवर्जून सांगतो. खूप मोठा. म्हणजे मी शाळा शिकलो, मी जन्माला आलो, सर सांगलीकर सर म्हणाले तसं मी जन्माला आलो. कारण मी कुठे जन्माला आलो? मी देवदासी कुटुंबात जन्माला आलो. मी देवदासी कुटुंबात जन्माला आलो. सांगलीकर साहेब, माझी आजी देवदासी, तिला नवरा नाही आणि माझ्या आईला बाप नाही. आता बाप नसणाऱ्या आईला म्हणजे पोरगीला कोण करून घेणार, जोतिनीच्या पोरगीला कोण करून घेणार आणि दारुड्याला कोण पोरग देणार, म्हणून माझ्या आई बाबाचं लग्न झालं.
एक, दोन, तीन पोरी झाल्या त्यासनी. तीन पोरीतली एक पोरगी, मी चौथा पोटात असताना एक पोरगी औषध पाण्यावर आणि दवाखान्यात खायला मिळालं नाही म्हणून मेली. आणि मग बाबाच्या लक्षात आलं की आता दारू सोडायला पाहिजे आणि बाबाने दारू सोडली. माझी आई सारखं सांगायची, अरे आम्ही अखंड जोगवा, अखंडी जोगवा, ते परडी आहे, जग आहे, मानाचा जग आहे. अखंडी जोगवा, अखंडी जोगवा, अखंडी जोगवा, अखंडी जोगवा करत माझी आजी जोगवा मागूनच मेली. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्रभर फक्त देवाचंच नामस्मरण करत होती, तरी तिच्या पोरगीच्या आयुष्यात क्रांती झाली नाही, तिला दारुडा नवरा मिळाला. एक पोरगी बिना पाण्याची मेल्या. आता मंगळवार शुक्रवार करून तुमच्या आयुष्यात किती कल्याण होणार आहे बघा. अखंड आयुष्यभर अखंडी जोगवा, अखंडी जोगवा करत ती मेली तरी तिच्या आयुष्यात कल्याण झालं नाही. तिच्या पोरगीच्या आयुष्यात दारुडा नवरा झाला, तिच्या पोरगीला शिक्षण मिळालं नाही आणि तिचं दारिद्र्य कधीही जोपर्यंत मी प्राध्यापक होत नाही तोपर्यंत संपलं नाही. म्हणजे एकीकडे अखंड जोगवा, अखंड जोगवा करून आयुष्यभर देवाला सोडून देवाची सेवा करून सुद्धा तिच्या आयुष्याचं कल्याण झालं नाही, तर मंगळवार शुक्रवार करून आणि परवाच्या डिसेंबर महिन्यातला गुरुवार करून आपल्या आयुष्याचं कल्याण होणार नाही, हे लक्षात घ्या. तर बाबासाहेबांच्या मुळे घेतो तो खास आणि घेतो तो श्वास आणि खातो तो घास बाबासाहेबांच्या मुळे आहे. हे ज्याला माहिती आहे त्याने आपल्या घरातल्या पोराबाळांना हे समजून सांगितलं पाहिजे आणि त्या पोराला कळलं पाहिजे, कारण उद्या यांना सुद्धा देव म्हणतील आणि पूजाला चालू करतील. आया बहिणीनो, वडीलधाऱ्या मंडळीनो, काळ फार कठीण आहे. तुम्हाला माहित नसेल या काळाचं सगळ्यात मोठं वाईट काय आहे. मी बघा समाजात म्हणजे काय काय झालं सांगतो मी तुम्हाला. अखंडित जोगवा करून आयुष्यभर गेली, तिचं कल्याण नाही. पण माझ्या आईला आणि माझ्या बापाला काय कळलं की अखंड आयुष्यभर देवासेवा करून काय उपयोग झाला नाही आणि मला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराकडे पाठवलं आणि मला पुस्तकं हातात दिली आणि मग मी शिकलो, PhD झालो आणि आज मी प्राध्यापक म्हणून नावारूपाला आलो. ते बाबासाहेबांच्या मुळे आहे आणि म्हणून माझ्या आयुष्याच्या कल्याणात, आईच्या आयुष्यात कल्याण. तुम्ही हे समजून घ्या काय नेमकं आपल्याला करायला पाहिजे. आया बहिणींनो, वडीलधाऱ्या मंडळींनो, विवेक आणि नैतिकता ही फार महत्वाची आहे. नैतिक जीवन फार महत्वाचं आहे. ह्या नैतिक जीवनाला तुमच्या आणि माझ्या व्यवस्थेला सुरुंग लावण्याचं काम आहे. जगभरात ज्या ज्या वेळी मुख्य देशाचे पंतप्रधान जातात त्या त्यावेळी बुद्धाची मूर्ती घेऊन जातात आणि सांगतात की मी बुद्धाच्या देशाचा आहे. आणि होय, ते बुद्धाच्या देशाचे आहेत आणि त्याच बुद्धाच्या देशामध्ये समता, मानवता, बंधुता, प्रज्ञा, शील, करुणा, वात्सल्यता आणि मंगलमैत्रीचा विचार दिला जातो. ही मंगलमैत्री ज्यावेळी माझ्या अंतरंगात घुसते तर दोषमुक्त आणि द्वेषमुक्त जीवन माझं सुरू होतं. मग माझ्या घरात अर्धी भाकरी मला खायला मिळत असली तरी द्वेषमुक्त आणि दोषमुक्त, तिरस्कार नाही, मत नाही, मत्सर नाही, कटुता नाही, मोह नाही, माया नाही, वासना नाही.
आणि मग मोहमायेच्या वासनेच्या पलीकडं, लोभाच्या पलीकडे जेव्हा तुमचा मुलगा, तुमची मुलगी जाईल, तेव्हा ती धम्माकडे असेल. आणि म्हणून धम्म म्हणजे काय? सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कुणाशी खोटं बोलू नका, तुम्ही बुद्ध. सकाळी झोपेत उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कुणी खोटं बोलू नका, तुम्ही बुद्ध. उठल्यापासून झोपेपर्यंत कुणी खोटं बोलू नका, तुम्ही बुद्ध. काही नाटक बोलू नका, तुम्ही बुद्ध. द्वेष करू नका, तुम्ही बुद्ध. व्यसन करू नका, तुम्ही बुद्ध. खून करू नका, तुम्ही बुद्ध. चोरी करू नका, तुम्ही बुद्ध. लूटमार करू नका, तुम्ही बुद्ध. कुणाचा तिरस्कार करू नका, तुम्ही बुद्ध. सकाळी उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत कुणाचाही खून करू नका, तुम्ही बुद्ध. किती सोपं आहे. आणि हे माझ्या मुलात जर जुळलं नाही तर मात्र काय अडचण होईल सांगा. कारण ह्या विहारात मी सांगतो आता तुमच्याकडे बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की 25 वर पण तरुण पोरं नाहीत. जर ह्या मुलांना जर मी सांगितलंच नाही तर सर सांगलीकर साहेब, ते पोरग आता काय म्हणतं सांगा. ते पोरग म्हणते, आमच्या आयानो आजू आवर्जून ऐका, ते पोरग म्हणते झुकेगा नाही साला. तरुण पोरांच्या समोर आयडॉल आहे झुकेगा नाही साला. हजारो 2000 करोड रुपयाचा बिझनेस केलेला तो चित्रपट, त्या चित्रपटाचा नायक पहिल्या भागामध्ये चंदनाच्या लाकडांचा चोर आहे वीरप्पन. तो वाटेतल्या आमदाराला, खासदाराला, IAS अधिकारी, तुम्ही IPS अधिकाऱ्याला पैसे फेकतो आणि पैसे न घेणारा IAS अधिकारी, IPS अधिकारी कपडे काढतो आणि या भागात तो पोलीस स्टेशन विकत घेतो. या भागात तो अखंडच्या अखंड मुख्यमंत्र्याला विकत घेतो बायकोसाठी. आणि बायको त्याला एवढी मोठी दारूची बाटली गाडी देते प्यायला आणि तो बायकासमोर मुततो या भागात. आणि पहिल्या भागात तो काय म्हणतो? झुकेगा नाही साला. हे चित्रपटातलं झुकेगा नाही सालाचं भूत माझ्या पोराच्या मानगुटीवर बसल्यानंतर माझं पोरग जर बाबासाहेबांच्या समोर येऊन म्हणायला लागलं झुकेगा नाही साला, तर चालेल? त्याला झुकावं लागेल. मीच काय, माझ्या 10 पिढ्या आणि पुढच्या 100 पिढ्या झुकाव्या लागतील, कारण या मंचावरती बसण्याचा हक्क आणि अधिकार मला या बाबासाहेबांच्यामुळे मिळाला आहे. याच बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जर मी कुठल्या तर देशातल्या महिलांच्याकडे बघायचं ठरवलं, देशाची प्रगती बघायची ठरवली, तर त्या देशाच्या प्रगतीकडे बघताना मी फक्त त्या देशातल्या महिलांची स्थिती बघतो आणि महिलांची स्थितीवरून मी बघतो की तो देश किती प्रगतशील आहे. आणि जर आमच्या देशातला 50% महिलांचा सहभाग जर या धम्म प्रवाहात नसेल, या व्यवस्थेच्या प्रवाहात नसेल, मुख्य प्रवाहात नसेल, तर हा देश कधीच सुजलाम सुफलाम होणार नाही. आणि महिलांनी या क्षेत्रात पुढे आलं पाहिजे. महिलांनी आपल्या मुलाला चारपाई म्हणजे कारकून करण्याचं स्वप्न बघू नये, शिपाई करण्याचं स्वप्न बघू नये, IAS IPS करण्याचं स्वप्न बघावं, असं बाबासाहेबांचं वाक्य आहे. शासनकर्ती जमात तुमच्या मुलग्याला बनवायचं वाक्य आहे. आमची मुलं काय बघायला लागलेत? आमची मुलं काय करायला लागलेत? मी आता फक्त एका चित्रपटाचं नाव सांगितलं. त्या चित्रपटातला नायक दुसऱ्या भागात स्मगलर आहे, स्मगलर आहे. आणि तो स्मगलर अखंड पोलीस स्टेशन विकत घेतो, अखंड मुख्यमंत्र्यांचे आमदार खासदार विकत घेतो आणि म्हणतो झुकेगा नाही साला. हे आमच्या पोरांच्यावर संस्कार व्हायला लागले. अॅनिमल सारखा चित्रपट, KGF 1, KGF 2 सारखे चित्रपट मुलांच्यावर अधिराज करतात. हे बायकांनो, हे महिलांनो, हे बौद्ध उपासिकांनो, मी आपल्याला एक सांगतो, तुम्हाला पटतंय का बघा, तुम्हाला काही लक्षात आहे का बघा. बरोबर 7 वाजता मालिका लागायची, बरोबर 7 वाजता मालिका लागायची. आज्याला शितलीवर प्रेम जडायचं, लागीर झालं जी.
माहिती आहे तुम्हाला हसलासा म्हणजे? बरोबर 7:30 वाजता मालिका लागायची, 7:30 वाजता, 7:30 मालिका लागायची. राणाला अंजली भेटायची, तुझ्यात जीव रंगला. 7 वाजता प्रेम, 7:30 वाजता लग्न व्हायचं आणि 8 वाजता मालिका लागायची, माझ्या नवऱ्याची बायको. एवढं थांबलं नाही, बरोबर 8:30 वाजता मालिका लागायची, तुझा माझा ब्रेकअप. 7 वाजता प्रेम, 9 वाजता घरादाराची राख रांगोळी. हे जर माझे संस्कार असतील, हे जर माझ्या मुलांच्यावर बिंबत असेल, हे जर माझ्या मुलांच्यावरती लादत गेलं असेल, मोबाईल सारखा जर रोग आहे ना, मोबाईल सारखं जे ठिकाण आहे ते मोबाईल नवं तंत्रज्ञान आहे. आणि हो, माझ्या बौद्ध उपासक उपासिकांना माझी विनंती आहे की तुमच्या प्रत्येक मुलाकडे, मुलीकडे अतिशय चांगल्या दर्जाचा मोबाईल द्या, पण त्याला बरोबर आर्य अष्टांगिक मार्गातली सम्यक दृष्टी पण त्याच्याकडे द्या, कारण नवं तंत्रज्ञान आहे. जग जर आपल्या आता जगायचं असेल आणि जगाच्या कानाकोपऱ्यात जायचं असेल, आरक्षणाच्या पलीकडे गुणवत्ता टिकवायची असेल, आपण सॉफ्ट टार्गेट नाही आहोत. लक्षात घ्या, मुस्लिम समाज सुद्धा त्यांचा मुख्य टार्गेट नाही आहे. टार्गेट मुख्य त्यांचा एक आहे, आरक्षणाच्या लाभार्थी घटकानं 75 वर्षात केलेली प्रगती, 75 वर्षात केलेली प्रगती. आणि मग अबकडे आणायला सुरू आहे, हरकत नाही. पण आम्ही बाबासाहेबांची लेकरं, त्या आरक्षणाचे लाभार्थी घटक म्हणून आम्ही पुढे आलो. याचा अर्थ आम्ही फक्त महार म्हणून पुढे आलो नाही, आम्ही बाबासाहेब स्वीकारला म्हणून पुढे आलो. आणि अजूनही माझं म्हणणं आहे की कडकडाट घेणाऱ्या लक्ष्मीच्या गाडा ओढणाऱ्या आणि रविवार होऊन आकाशातल्या बापाला वंदन करणाऱ्या लोकांनी बाबासाहेब स्वीकारा, तुम्हाला सुद्धा आरक्षणाची भविष्यात गरज पडणार नाही. तर गुणवत्ता तुमच्या रक्तात आहे. शाळेच्या बाहेर बसलेला जर आमचा बाप बॅरिस्टर होत असेल तर शाळेत बसलेली आमची पोरं 10-10 वेळा बॅरिस्टर होत असतील, हे 100% सांगतो. या देशाचं संविधान अगर चाय बेचने वाले को पंतप्रधान बना सकती है तो हम तो चाय पीने वाले, हमारे बच्चे 10 बार पंतप्रधान बन सकते हैं. हे तुमच्या पोरांना ठासून ठासून सांगा. अगर इस देश का संविधान एक आदिवासी द्रौपदी मुर्मू जो रंग से भी काली है, उसको अगर देश का राष्ट्रपति बना सकते हैं तो हम भी राष्ट्रपति बन सकते हैं. हे या देशाचं संविधान. आणि म्हणून संविधान मूल्यांची जपणूक करण्यासाठी, तुमच्या आणि माझ्या मुलांना विवेक देण्यासाठी, तुमच्या आणि माझ्या मुलांना जागृत करण्यासाठी, तुम्हाला आणि मला माहित असणारे बाबासाहेब आपल्या मुला मुलींच्या मध्ये रोवण्यासाठी तुम्ही बीजारोपण केली पाहिजे. तुमच्या मुला मुलींना या सगळ्या प्रवाहात आणलं पाहिजे. त्यांना बुद्ध, शिव, शाहू, फुले, आंबेडकर, अहिल्यादेवी कळाली पाहिजे. त्यांना बसवण्णा कळला पाहिजे. हा कोणाचा तो कोणाचा असे न वदावे, हाही आमचा तोही आमचा असेच वदावे असं म्हटलं पाहिजे. आणि म्हणून हा समतेचा, मानवतेचा, बंधुतेचा, प्रज्ञेचा, शिलेचा आणि करुणेचा जनसागराचा जो काही एक विचार आहे, तो विचार जर आपण दिला तर आपली मंगलमैत्री दृढ होईल. आणि हीच मंगलमैत्री, हेच मंगलमैत्राची भावना 2500 वर्षापासून आपल्याकडे चालत आली. आणि म्हणून 2500 वर्षाच्या या परंपरेला आपण पायी राहूया अशा आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. बंधूंनो, अजून दोन वक्ते बोलायचे, कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे आणि म्हणून अधिकच न बोलता मी आपल्या सर्वांना विनंती करतो. खरं तर मी सांगत होतो ते हेच की मी समाजात जन्माला आलो, समाजामुळे आरक्षण मिळालं, आरक्षणामुळे शिक्षण मिळालं, शिक्षणामुळे नोकरी मिळाली, नोकरीमुळे नोकरीवाली बाई मिळाली, नोकरीवाल्या बाईमुळे बंगला झाला, बंगल्यामुळे गाडी पण आली, गाडीमुळे समृद्धी आली. म्हणजे मला गाडी, माडी, साडी सगळं मिळालं, पण झोप लागेना म्हणून ताडी पण घ्यायची वेळ आता माझ्यावर आली. आणि मग आमचा बौद्ध उपासक जर गेला, आज धम्म परिषद आहे, काय काय करूया, तर मग तो बंगला बांधलेला सांगलीतला माणूस म्हणतोय किंवा तो इचलकरंजीतला अमर कांबळेची बायको म्हणते, सर घरात नाहीत. समाजात जन्माला आला, समाजात वाढला, समाजामुळे आरक्षण मिळालं, समाजामुळे नोकरी मिळाली, नोकरीमुळे सगळे ऐश्वर मिळालं. पण हे ऐश्वर ज्या बाबासाहेबांच्या मुळे मिळालं त्याचे पाईक होण्याची गरज आहे. बरं, आमची बायको सुद्धा काय म्हणते बघा, आज रविवार आहे, मी समजा इथे सुकुमार सरांना जर काही विचारत नाही त्यांचं, त्यांना माहिती झालं तर घरात नाही. आमची बायको काय म्हणते की अरे रविवार आहे, आज तर घरात बस. का ग बाई, आज घरात कशाला बसायचं, आज आपण घरात जायला पाहिजे. अरे आज तर घरात बस का? ते शेजारचं सरबत कुणाच्या आध्यात नाही, कुणाच्या मध्यात नाही, कुणाचं एक नाही, कुणाचं दोन नाही, कुणाचं घेणं नाही, कुणाचं देणं नाही. किती बाई सज्जन. आणि आमचं कोलप सर समजा आला असतील घराकडे तर आता आला बाबा यो, काय कांबळे सर, आता आला बाबा यो, काय सांगतो कुणा. म्हणजे समाजासाठी काम करणाऱ्या माणसांना आपण हेटाळणी करून चालणार नाही, त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे, त्याला प्रेरणा दिली पाहिजे. सांगलीकर साहेबांसारख्या माणसाने प्रचंड मोठं अजरामर काम करून ठेवलंय, ते काम वाढवलं पाहिजे, गतिमान केलं पाहिजे, धम्म माणसा माणसात रुजवला पाहिजे. धम्म वाढवणं ही गरज आहे, हे मिशन नाही, ही आपल्या सगळ्यांची गरज आहे. आणि आपण सगळ्यांच्या पर्यंत धम्म नेणं ही आपलं कर्तव्य आहे. कारण बाबासाहेब आपल्याला माहीत झाले, धम्म आपल्यापर्यंत आहे. हा धम्म, मी थायलंडला पण गेलो, पण थायलंडमध्ये देह व्यापार चालतो साहेब. मी श्रीलंकेला गेलो, श्रीलंकेमध्ये 400 फूट बुद्ध मूर्तीच्या शेजारी ब्रह्मा आणि विष्णू फुलं घालताना सुद्धा दाखवले. मी भूतानला गेलो, बुद्धाच्या मूर्तीच्या बाजूला फक्त डोळे झाकून गोल फिरायला शिकवलं. पण याच देशातल्या बाबासाहेबांनी आम्हाला धम्माकडे सजगपणे बघायला शिकवलं. आणि बाबासाहेबांनी बुद्धाने धम्मा देऊन सांगितलं की बुद्ध हा परिवर्तनाचा, चिकित्सेचा, प्रश्न विचारण्याचा आणि माणसाला माणूस म्हणून गुलाममुक्त, अज्ञानमुक्त करण्याचा, विवेकी बनवण्याचा हा मार्ग आहे. आणि हा मार्ग जर तुमच्या माझ्या मुलाच्या अंतर्गत रुजला नाही तर मी तुम्हाला प्राध्यापक म्हणून सांगतो, पूर्वी आम्हाला आई म्हणायची उजळ माथ्यानं फिर, आणि आता पोरं आणि पोरगी तोंड बांधून फिरायला लागल्या. आणि जेवढे लॉज रस्त्यावर वाढलेत, जेवढे कॅफे रस्त्यावर वाढलेत, ते सगळे लॉज आणि सगळ्या कॅफ्यामध्ये जर माझ्या आया बहिणी जात असतील तर मात्र आपली अडचण होत असतील. आणि म्हणून विवेकी जागरूकता निर्माण करणं, नैतिक आणि नीतिमान गतिमान जीवन निर्माण करणं, विवेकी नीतिमान गतिमान अशा स्वरूपाचं सम्यक जीवन आचरण करणं ही खरी गरज आहे. आणि ही गरज आपण सर्वांनी ओळखावी आणि आपण या मार्गाने जावं. धम्म परिषद हा उत्सव नाही, धम्म परिषद हा इव्हेंट नाही, धम्म परिषद हे मोमेंट आहे. ही प्रबोधनाची चळवळ आहे आणि ह्या चळवळीतून, या धम्मपरिषदेतून, अंकलीमधून प्रेरणा घेऊन जावं आणि छोट्या छोट्या गावामध्ये, ज्या ज्या भागातून, ज्या ज्या गावातून तुम्ही आलात, त्या त्या गावामध्ये छोटेखानी धम्मपरिषद आपण भरवाव्यात. त्या धम्मपरिषदेला आम्ही येण्याचं 100% अभिवचन देतो. आणि अधिक काय बोलू, धावा ऐकून अडला त्याले पाय म्हणू नये, आकडला दानासाठी त्याले हात म्हणू नये, नाही ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नये, नाही मुखी नाम त्याले तोंड म्हणू नये. तोंड आहे चांगलं बोला, कान आहे चांगलं ऐका, हात आहे तर एकमेकाच्या मदतीला धावा. हीच सम्यक आर्य अष्टांगिक मार्गाची शिकवण आहे आणि ही शिकवण घेऊन आपलं आणि आपलं कुटुंब उज्ज्वल करा आणि आपला समाज अधिक सदृढ आणि मजबूत करा. धन्यवाद.